G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा शहर व परिसरात बुधवारी सायंकाळी पाच ते सहा वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. सायंकाळी सात नंतर पावसाचा जोर वाढला होता. दरम्यान वादळी वाऱ्याने न्यायालयाच्या नवीन इमारतीच्या पोर्चला सुरक्षिततेच्या दृष्टीने लावलेले काचेचे अख्खे फ्रेम ढासळले. मान्सूनच्या पूर्वसंध्येला बुधवारी सायंकाळी ढगाळ वातावरण होते. सायंकाळी सहा वाजता वादळी वाऱ्याने शहर व परिसरातील गावातील घरावरील पत्रे उडाली. शहरात नव्याने बांधलेल्या अतिरिक्त सत जिल्हा व सत्र न्यायालयाच्या इमारतीच्या समोरच्या बाजूच्या पोर्चवरील काचेची फ्रेम पूर्णपणे ढासळले. सुदैवाने जीवितहानी झालेली नाही. दरम्यान इमारतीच्या मुख्य प्रवेशद्वारावरील व बाजूचे काचेचे फ्रेम वाऱ्याने हलत होते. ते फ्रेमही ढासळण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.